News one Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा.
पंचशील होमिओपॅथिक मेडिकल कॉलेज खामगावच्या वतीने जागतिक महिला दिनानिमित्त महिलांची वॉकेथॉन स्पर्धा व मासिक पाळी आरोग्य आणि स्वच्छता जागरूकता या संदर्भात प्रबोधन कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षा सामाजिक कार्यकर्त्या तथा साहित्यिका, माजी शिक्षण विस्तार अधिकारी वनश्री उर्मिला ठाकरे या होत्या, तर प्रमुख अतिथी म्हणून पंचशील होमिओपॅथिक शिक्षण प्रसारक मंडळ खामगाव संस्थाध्यक्ष डॉक्टर दादासाहेब कवीश्वर व दैनिक देशोन्नती बुलढाणा आवृत्ती संपादक राजेश राजोरे उपस्थित होते. प्रमुख उपस्थिती संस्थेच्या सचिव डॉक्टर मंगला कवीश्वर व शारदा समाज महिला मंडळ सचिव श्रद्धा देशपांडे होत्या. सुरुवातीला दीपप्रज्वलन व जिजाऊ सावित्री अहिल्याई यांच्या प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. प्रास्ताविक प हो वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालयाचे प्राचार्य डॉक्टर अजिंक्य कवीश्वर यांनी केले. महाविद्यालयात घेत असलेल्या उपक्रमाची माहिती दिली. क्रमशः मंचकावर उपस्थित मान्यवर डॉक्टर दादासाहेब कवीश्वर, डॉक्टर कवीश्वर मॅडम, राजेश राजोरे आदींनी महिला जनजागृतीपर मार्गदर्शन केले. तर अध्यक्षीय भाषणात उर्मिला ठाकरे यांनी मासिक पाळी आरोग्य स्वच्छतेविषयी जागरूकता, शिक्षण, मूल्य शिक्षण, विधवा महिलांकडे बघण्याच्या अंधश्रद्धा, जाचक चालीरीती, व्रतवैकल्य या विषयांवर प्रकाश टाकला. संचलन डॉक्टर स्मिता लष्करे व डॉक्टर माधुरी वानखेडे यांनी केले, तर आभार प्रदर्शन डॉक्टर गायत्री सोनी यांनी केले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.